मयत पोलीस पाटील यांच्या कुटुंबियांना निधीचे वाटप, निवृत्त पोलीस पाटील व आदर्श पोलीस पाटील यांचा सत्कार. खालापूर पोलीस ठाणे येथील पोलीस पाटील बैठकीचे आयोजित करण्यात आले होते. या बैठकीमध्ये निवृत्त पोलीस पाटील यांचा सत्कार, आदर्श पोलीस पाटील तसेच मयत पोलीस पाटील यांच्या कुटुंबाला निधी देण्याचा कार्यक्रम झाला. लोहोप गावचे मयत पोलीस पाटील कैलासवासी मोहन पाटील यांच्या कुटुंबियांना उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, खालापूर तालुका पोलीस पाटील, खालापूर, रसायनी, खोपोली पोलीस ठाण्याहून एकत्रित रक्कम 1,49,500 रुपयांची आर्थिक मदत उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या हस्ते मयत पोलीस पाटील कैलासवासी मोहन पाटील यांच्या पत्नी यांच्याकडे देण्यात आली. तसेच प्रदीर्घ सेवा देऊन निवृत्त झालेले उसरोली गावचे पोलीस खंडू पाटील, तोंडली पोलीस पाटील अनंत मलबारी, इसांबे पोलीस पाटील अनंत देवघरे, आसरोटे पोलीस पाटील हरिभाऊ मर्या पाटील यांचा सत्कार उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांकडून करण्यात आला. जिल्हा बदली झालेले अंमलदार अभिमन्यू आहेरकर यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. वर्षभरामध्ये चांगल्या प्रकारे काम केलेले सावरोली गावचे पोलीस पाटील प्रमोद नारायण किलंजे यांना या वर्षीचा आदर्श पोलीस पाटील म्हणून सत्कार करून गौरविण्यात आले. त्यानंतर पोलीस पाटील यांनी त्यांच्यामध्ये घडवून आणलेल्या बदलाबाबत मनोगत व्यक्त केले व तदनंतर आणि DYSP Vikram Kadam यांनी पोलीस पाटील यांना मार्गदर्शन केले. यावेळी DYSP Vikram Kadam, Khopoli police निरीक्षक शीतल राऊत, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, रसायनी पोलीस निरीक्षक प्रमोद जाधव व पोलीस पाटील आदी उपस्थित होते. खालापूर सुधीर देशमुख यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.